नमस्कार, माझे एक गाणं आहे मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे हे क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे हे क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे एक गाणं. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे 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 क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे. भारताचे भारतभूमीचे सर्वात मूल्यवान अनमोल रत्न कारंजे, भारताचे भारतभूमीचे सर्वात मूल्यवान अनमोल रत्न कारंजे. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे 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 क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे. यांच्यामुळे, या रत्नामुळेच जागृती झाली, जागृती झाली. यांच्यामुळे, या रत्नामुळेच जागृती झाली, जागृती झाली. जनता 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 आवेशाने पेटली, आवेशाने पेटली. सर्वत्र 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 स्वराज्याचे स्वातंत्र्याची आग पेटली. सर्वत्र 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 स्वराज्याची स्वातंत्र्याची आग पेटली, आग पेटली. हेच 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 स्वराज्याचे प्रतीक राजे, हेच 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 स्वराज्याचे प्रतीक राजे. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे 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 क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे. विशाल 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 यांच्या पराक्रमापुढे, त्यांच्या शौर्यापुढे. विशाल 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 यांच्या पराक्रमापुढे, त्यांच्या शौर्यापुढे. विशाल विशाल त्यांच्या देशमापुढे इंग्रजांना फिरंग्यांना झुकावे लागले, झुकावे लागले. विशाल विशाल देशभक्तीचे हे धागे, विशाल विशाल देशभक्तीचे हे धागे. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे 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 क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे. मंगल पांडेंनी या पराक्रमी वीर देशभक्तांनी, मंगल पांडेंनी या पराक्रमी वीर देशभक्तांनी स्वातंत्र्याची चिंगारी पेटवली. जागोजागी जागोजागी प्रत्येक जागी स्वातंत्र्याची बीजे उगवली. जागोजागी प्रत्येक जागी स्वातंत्र्याची बीजे उगवली, बीजे उगवली. इंग्रजाविरुद्ध या फिरंग्याविरुद्ध चिंगारी पेटवली. इंग्रजाविरुद्ध या फिरंग्याविरुद्ध चिंगारी पेटवली. केलं लोकांना भारतीयांना जागे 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 जागे. केले लोकांना भारतीयांना जागे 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 जागे. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे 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 क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, धागे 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 धागे. वीर शूरवीर पराक्रमी ज्ञानी बुद्धिमानी, वीर शूरवीर पराक्रमी ज्ञानी बुद्धिमानी, वीर योद्धा हिंदुस्थानी. देशात पूर्ण भारत देशात इंग्रजा विरुद्ध क्रांती घडवली, इंग्रज क्रांती घडवली. गोऱ्या गोमट्याची झोप उडवली, गोऱ्या गोमट्याची झोप उडवली. इंग्रज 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 झाली थकबके थकबके थकबके. इंग्रज इंग्रज झाली थकबके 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 थकबके. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे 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 क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे.
क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, असे लढाऊ योद्धे, असे लढाऊ योद्धे, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचा देश गौरव सांगे, यांचा देश गौरव सांगे. असे लढाऊ योद्धे मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचा देश गौरव सांगे, यांचा देश गौरव सांगे. त्यांच्या पराक्रमाचा इतिहास सांगे, त्यांच्या पराक्रमाचा इतिहास सांगे. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या पराक्रमाचा, बलिदानाचा, त्यागाचा खरा इतिहास सांगे, खरा इतिहास सांगे. मंगल पांडे, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग हेच हेच उत्कृष्ट श्रेष्ठ सर्वात महान कारंजे. मंगल पांडे, मंगल पांडे, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग हेच हेच उत्कृष्ट श्रेष्ठ सर्वात महान कारंजे, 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 सर्वात महान कारंजे. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे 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 क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे. भारताचे भारतभूमीचे सर्वात मूल्यवान अनमोल रत्न कारंजे, भारताचे भारतभूमीचे सर्वात मूल्यवान अनमोल रत्न कारंजे, रत्न कारंजे, रत्न कारंजे. मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे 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 क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे, क्रांती क्रांती महाक्रांतीचे धागे. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.